रोजच्या वापरातल्या ज्वारीच्या पिठामध्ये काही पौष्टिक जिन्नस घालून आज आपण सकाळच्या नाश्त्यासाठी एकदम झटपट ज्वारीच्या पिठाचा नाश्ता बघणार आहोत. रोज रोज मुलांच्या डब्याला काय द्यायचं, नाश्त्याला काय बरं बनवायचं, कुटुंबातल्या प्रत्येक आईला पडलेला प्रश्न. तसा हा पौष्टिक नाश्ता तुम्ही नक्की करून बघा. ज्वारीच्या पिठामध्ये फायबर्स भरपूर प्रमाणात असतात आणि साखरेचं प्रमाण कमी असतं, म्हणून डायबिटीस, मधुमेह पेशंटसाठी हा नाश्ता अगदीच बेस्ट आहे. एखाद्या दिवशी स्वयंपाकाचा जरी कंटाळा आला तसा हा हलका फुलका नाश्ता तुम्ही करून खाऊ शकता, कारण एक जरी खाल्लं तरी अगदी पोट व्यवस्थित भरतं. तर रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, म्हणजे मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळी कृती आपण करणार आहोत, म्हणजे वेगळं भांड्यामध्ये तुम्हाला पीठ भिजवावं लागणार नाही. इथे आपण एक वाटी आणि वजनी म्हणाल तर साधारणतः शंभर ग्राम प्रमाणात भिजवून घेतलेला सोयाबीन घेतला आहे. म्हणजे सिम्पली सुका सोयाबीन त्यामध्ये पाणी घालून एक अर्धा तासासाठी पाण्यामध्ये भिजत घातलं आहे. गरम पाण्यामध्ये घालाल तर अगदी दहा पंधरा मिनिटात हे भिजून तयार होतं. तुम्हाला हवं असेल तर रात्रभर घातलं तरीसुद्धा चालू शकेल. भिजल्यानंतर चांगलं हाताने पिळून घ्यायचं आहे आणि एक वाटीभर किंवा एक कपभर आपण इथे भिजवून सोयाबीन घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. तुम्हाला तर माहीतच असेल सोयाबीनमध्ये खूप जास्त प्रमाणात प्रोटीन असतं. मुलं किंवा मोठी माणसं खायला मागत नाही, मग अशा वेळेस हा नाश्ता तुम्ही त्यांना नक्की करून द्या. चालू बंद चालू बंद करत पाणी न वापरता असं हे मोठं मोठं आपण मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आता ज्या कपने एक कप भिजवलेला सोयाबीन घेतलेला होता अगदी त्याच कपने अर्धा कप रोजच्या वापरातलं ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आता ज्वारीचं पीठ न चाळता घ्यायचे, कारण यामध्ये कोंडा असतो आणि कोंड्यामध्ये खूप जास्त प्रमाणात फायबर्स असतात जे आपल्या आरोग्यासाठी खूप जास्त गरजेचे असतात. आणि सेम कपने पाव कप किंवा तीन चमचे आपण इथे रवा घेतलेला आहे. जाड बारीक कोणत्याही क्वालिटीचा रवा तुम्ही इथे वापरू शकता. हा ज्वारीच्या पिठाचा नाश्ता थोडा स्पॉन्जी होण्यासाठी इथे आपण अर्धा कप किंवा दीडशे ग्राम प्रमाणात दही घेतलेला आहे. दही तुम्हाला घ्यायचं नसेल तर आवश्यकतेनुसार पाणी घालून तुम्ही हा नाश्ता तयार करू शकता. ज्यांना कोणाला चालत नाही तर पाणी वापरलं तरीसुद्धा चालू शकेल. आता ज्या कपने अर्धा कप दही घेतलेलं होतं अगदी त्याच कपात अर्धा कप साधं पाणी घातलेलं आहे. पण अजिबात आता सुरुवातीला वापरायचं नाही, थोडंसं फिरवत असताना थोडं थोडं लागेल तसं वापरायचं आहे आणि छान याची आपण पेस्ट करून घेणार आहोत. जर दही वापरायचं नसेल तर साधारणतः एक ते दीड कप तुम्हाला इथे पाणी लागू शकतं. हलकंसं कोमट वापरलं तरीसुद्धा चालू शकेल. अर्धा चमचा किंवा चवीपुरतं मीठ घालणार आहोत, तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालू शकता. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, मधुमेह पेशंट असेल किंवा बऱ्याच जणांना सोडा किंवा इनो चालत नाही, मग अशा वेळेस या नाश्त्यामध्ये अजिबात आपण सोडा इनो वापरलेला नाही. तर काय करायचं आहे, मीठ घातल्यानंतर साधारणतः पाच मिनिटं एकाच डायरेक्शनमध्ये आपण हे पीठ चांगलं फेटून घेतलेलं आहे.
असं केलं की काय होतं, पिठामध्ये हवा भरली जाते आणि पीठ अगदीच हलकं होतं. नाश्ता बनवताना त्याला जाळीसुद्धा छान पडते. तर या पद्धतीने नक्की करून बघा. तुम्हाला असं हे फेटून घ्यायचं नसेल, कंटाळा येत असेल तर थोडासा सोडा किंवा इनो फुल सॉल्ट घातलं तरीसुद्धा चालू शकेल. तर असं हे आपलं पीठ टोटली तयार झालेलं आहे. यामध्ये आणखीन काही जिन्नस घालणार आहोत. तर इथे आपण साधारणतः एक मध्यम आकाराचा कांदा जमेल तितका बारीक चिरून घेतलेला आहे. एक मध्यम आकाराचा टोमॅटोसुद्धा बारीक चिरून घेतलेला आहे आणि साधारणतः चार ते पाच चमचे आपण इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. याऐवजी बारीक चिरलेला पालक, मेथी तुम्ही इथे वापरू शकता. आवडीप्रमाणे हिरवी मिरची बारीक चिरून घालायची. जर लहान बाळांसाठी करताय तर कमी घाला किंवा न घालता सुद्धा तयार करू शकता. वयस्कर मंडळींसाठी करताय तर थोडंसं जास्त घातलं तरीसुद्धा चालू शकेल. टोटली तुमची चॉईस आहे. यामध्ये आणखीन काही भाज्या चिरून किसून तुम्ही वापरू शकता, आणखीन जास्त हे पौष्टिक होईल. मस्त एकजीव करून घेतलेला आहे. आता अजिबात या पिठाला भिजत वगैरे ठेवायची अजिबात गरज लागत नाही, लगेच केलं तरीसुद्धा चालू शकेल. आता मला माहिती आहे व्हिडिओच्या खाली बऱ्याच जणांच्या कमेंट येतील, जर या पिठामध्ये सोडा घालायचं नसेल, आपल्याला पीठ फेटून घ्यायचं नसेल तर काय करायचं आहे. तर मिक्सरला जेव्हा आपण हे पीठ फिरवून घेतो अगदी तसंच पीठ थोड्या मोठ्या टोपामध्ये काढून घ्यायचं आहे. एखाद्या उबदार ठिकाणी आपल्याला हे पिठाचा टोप ठेवायचा आहे, म्हणजे रात्रभर ते छान फर्मेंट होईल, चांगलं फुलून वर येईल. आणि यामध्ये फक्त मीठ घालायचं आहे, वेगवेगळ्या भाज्या चिरून किंवा किसून घालायच्या आहेत आणि असे तुम्हाला आप्पे किंवा असे हे नाश्त्याचे प्रकार तयार करता येणार आहे. तर तीन प्रकारामध्ये तुम्हाला हे कसं पीठ तयार करायचं आहे मी सांगितलेलं आहे. तर या पद्धतीने तुम्हाला जी पद्धत आवडेल त्या पद्धतीने तुम्ही नक्की करू शकता. आणि ज्यांना माझ्याप्रमाणे पटकन बनवायचं असेल तर या पद्धतीने आपण हे पीठ तयार केलेलं आहे. या पिठाचे तुम्ही आप्पे पात्रांमध्ये आप्पे केले तरी सुद्धा अगदी मस्त तयार होतात. तर आजचा हा माझ्या पद्धतीने नाश्ता बनवण्यासाठी इथे आपण फोडणी पात्र घेतलेलं आहे आणि माझ्या मते हे प्रत्येकाच्याच घरामध्ये असतं, फक्त वेगवेगळ्या डिझाईनचं असतं. असं हे पॅनप्रमाणे छोटं आकाराचं असतं किंवा हे असं हे गोल कडलं असतं. तुमच्या घरात जे उपलब्ध असेल त्यामध्ये तुम्ही हे तयार करू शकता. आता सुरुवातीला हे पात्र गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये चमचाभर तेल घालणार आहोत आणि छान आपण याला पसरून घेणार आहोत. तेलाऐवजी बटर किंवा साजूक तूप वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. किंवा आपल्या घरामध्ये तवा असतो चपाती पोळ्या बनवण्यासाठी, त्याला थोडंसं तेल लावून थोडंसं गरम करून त्यावर छोटे छोटे पॅन केकप्रमाणे तुम्ही घालू शकता. भांड्यामधलं तेलाचा ताव खूप जास्त कडकडीत गरम नसावं, कारण ज्वारीचं पीठ खूप जास्त नाजूक असतं, रवा पटकन करपतो, म्हणून हलकंसं गरम करून आवश्यकतेनुसार एक दीड पळ्या आपण यामध्ये पीठ घातलेलं आहे. छान पसरून घेणार आहोत. झाकण लावायचे आणि अगदी मंद आचेवर साधारणतः एक चार ते पाच मिनिटं आपल्याला खरपूस भाजून घ्यायचं आहे. खूप जास्त गॅस मोठा करायचा नाही, इतकं लक्षात ठेवायचं आहे. साधारणतः चार ते पाच मिनिटं झालेली आहे. एकदा झाकण उघडून बघणार आहोत. कडा अशा या आपसूक मोकळा झाल्यासारखा तुम्हाला इथे दिसत असेल, पण लगेचच हे उलथायचं नाही, थोडा वेळ असंच ठेवायचं एक दोन मिनिटासाठी. मला वारंवार किंवा नेहमी नेहमी प्रश्न येतात, ज्वारीच्या पिठापासून रव्यापासून काही पदार्थ आम्ही तयार करतो, ते उलटताना चिटकून बसतात तव्याला, तर आपण एक मोठी चूक करतो. असं हे झाकण काढल्या काढल्या पटकन काढायला बघतो, तसं अजिबात करायचं नाही, कारण तेलाचा ताव किंवा हे भांड्याचा ताव थोडा जास्त गरम असतो, आणि हे त्याला चिटकून बसतात, म्हणून थोड्या वेळानंतर असं हे आपल्याला उलथून घ्यायचं आहे. तर अगदी मंद आचेवर खरपूस भाजून घेतल्यामुळे तुम्ही बघू शकता करपलेलं नाही. यामध्ये सोयाबीन वापरलेलं आहे, रवा वापरलेला आहे, ज्वारीचं पीठ वापरलेलं आहे, म्हणून हलकासा गोल्डन किंवा सोनेरी रंग आलेला आहे. आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा एक चार पाच मिनटं छान खरपूस भाजून घेतलेलं आहे. असं हे दोन्ही बाजूने छान झालं की एका ताटावर काढून घेणार आहोत. आणि सेम पद्धतीने आणखीन आपण एक करणार आहोत. आता घेतलेल्या जिन्नसात या आकाराचे साधारणतः एक चार ते पाच असे हे नाश्त्याचे प्रकार तयार होतात. घरामध्ये आप्पे करायला जाल तर त्याला बराच वेळ लागेल, कारण थोडं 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 पीठ घालतो. या पद्धतीने फोडणी पात्रात जर कराल तर एका वेळेस भरपूर तुम्हाला नाश्त्याचा लाभ घेता येतो, शिवाय अगदी झटपट. तर दुसरंसुद्धा आपण असं करून घेतलेलं आहे. त्या नारळाच्या चटणीबरोबर, टोमॅटो केचपबरोबर, शेजवान सॉसबरोबर, तीळ लसणाची हव्या त्या चटणीवर तुम्ही याचा आस्वाद घेऊ शकता. आता ही चटणी बनवण्यासाठी अर्धा कप ओल्या नारळाचे तुकडे, अर्धा कप भाजलेले शेंगदाणे घातलेत, एक हिरवी मिरची, दोन लसणाच्या पाकळ्या, थोडंसं चिंचपान, गरजेपुरतं मीठ आणि आवश्यकतेनुसार पाणी घालून अशी ही छान चटणी आपण मिक्सरला फिरवून घेतली आहे. कारण ज्वारीच्या पदार्थांबरोबर ना शेंगदाण्याचा फ्लेवर अगदी मस्त येतो, म्हणून भाजलेल्या डाळव्यांपेक्षा शेंगदाणे आपण यामध्ये वापरलेले आहे. तर असा हा मस्त झटपट होणारा, शिवाय खूप जास्त पौष्टिक, एका पदार्थांमध्ये भरपूर पौष्टिक जिन्नस घालून असा हा नाश्त्याचा प्रकार नक्की करून बघा. सकाळी मुलांना डब्याला द्यायला नाश्त्यासाठी अगदी बेस्ट आहे. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की लिहा. आपल्या Cooking ticket marathi स्पेशल डंकावर कुटलेले मसाले जर तुम्हाला घ्यायचे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा Whatsapp नंबर दिलेला आहे, आम्हाला मेसेज करू शकता किंवा पिन कमेंटमध्ये एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर फक्त क्लिक करून डायरेक्ट तुम्ही व्हॉट्सअपला आमच्याबरोबर कनेक्ट होऊ शकता. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.